मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच उन्हाळ्याचे चाहूल लागल्यानं माणसांसोबत पक्ष्यांची अन्न पाण्यासाठी धावाधाव सुरू झाली आहे. दुष्काळी परिस्थिती आणि भीषण पाणी टंचाई लक्षात घेता तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरदे येथील विद्यार्थ्यांनी मुक्या चिमण्यांसाठी चिमणी वाचवा अभियान हा नवोपक्रम उपक्रमशील शिक्षक भरत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला आहे. आज जागतिक चिमणी दिन विशेष.
आमच्या शाळेतील इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी सृष्टी बोराळेने या ठिकाणी पक्षी वाचवा अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत तिने जो उपक्रम शाळेत राबवला होता त्याचं फलित म्हणून तिने घरीसुद्धा तसा छोटासा उपक्रम राबवलेला आहे आणि तिने कशा पद्धतीने ही कृती केलेली आहे किंवा या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे हे ऐकूया तिच्याच तोंडून. सांग बेटा.
आमच्याकडे रिकाम्या बॉटल पडलेल्या होत्या. आम्ही त्यांना ब्लेडनी काप दिला आणि सुईनी त्यांना असे धागा बांधले आणि असे टांगले आम्ही पाणी भरून पक्षींसाठी आणि दाण्यांची पण व्यवस्था केली.
अरे वा.
तालुक्यातील उपक्रमशील उंबरदे येथील जिल्हा परिषद शाळा सातत्यानं नवनवे उपक्रम मुख्याध्यापक शांताराम मोरे यांच्या मार्गदर्शनातून राबवत असते. इथली पर्यावरणवादी असलेली ही मुलं पुस्तकातलं जग प्रत्यक्षात जगतात. उन्हाळ्याची चाहूल लागली. आपल्याजवळ असलेल्या टाकाऊ डब्यांना योग्य काप देत झाडाच्या पायथ्याशी अन झाडावर पक्ष्यांसाठी पिण्याची सोय केली. इथल्या मुलांची पक्षी वाचवा अभियान टीम ही प्रत्यक्षात पुढाकार घेते. त्यांना शिक्षकांचीही साथ लाभते.
फेब्रुवारीपासूनच पक्ष्यांसाठी पक्षी वाचवा अभियानाअंतर्गत शाळेमध्ये विद्यार्थी, पालक तसेच आम्ही शिक्षक सगळे यांनी छोट्या बाटल्या, त्यानंतर 5 लिटर किंवा 10 लिटर अशा प्लॅस्टिकच्या डबक्या या एकत्र जमा केल्या आणि त्या जर मोठ्या असतील तर त्या आम्ही जमिनीमध्ये गाडल्या आणि लहान असतील तर त्या आम्ही झाडावरती टांगल्या आणि छोट्या छोट्या बाटल्या आम्ही हँगिंग गार्डनसारख्या खिडकींना टांगल्या आणि त्या याच्यातून पक्ष्यांसाठी दिवसभरातून विद्यार्थी दाणे टाकतात, सर्व याच्यामध्ये पाणी भरतात आणि सकाळपासून तर पूर्ण दिवसभर पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो अतिशय त्यांचा आवाज मनमोहक असा आवाज आम्हाला ऐकायला मिळतो. आम्ही हा उपक्रम जसा आमच्या शाळेमध्ये राबवला तसं प्रत्येक गावातून शाळेतून असा उपक्रम राबवावा अशी मी मुख्याध्यापक या नावाने विनंती करतो.
केवळ विद्यार्थीच नाही तर त्यांच्यासह संगीता पवार, देवेंद्र वायडे या पालकांचाही सहभाग आहे.
निसर्गाचा सवंगडी पक्षी आपला मित्रच आहे, हे आता विद्यार्थ्यांनी अनुभवलंय. आपल्यासोबत पाखरांची शाळा ही मुलं अनुभवत आहेत. मुलांनी प्लॅस्टिक डबे, बाटल्या, फुटके माठ, तार, दोरा, सुतळी या साधनांचा उपयोग केला असून गावातील पर्यावरणवादी युवकांनीही यासाठी मदत करून पुढाकार घेतला. ठिकठिकाणी पाण्याचे पाणवठे मुलांनी स्वतः श्रमदान करत तयार केले.
जिल्हा परिषद शाळा उंबरदे, तालुका मालेगाव या ठिकाणी पक्षी वाचवा अभियान अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. आपल्या उंबरदे शाळेचे सगळे विद्यार्थी, सगळे शिक्षक मित्रमंडळी यांनी सर्व एवढ्या दुष्काळ परिस्थितीमध्ये घरोघरून आपले डबके कापून पाण्याचं सगळं व्यवस्थापन करू आणि झाडं चांगलं असल्यामुळे या ठिकाणी तो उपक्रम अतिशय चांगला पार पडत आहे. याचा आनंद सर्व गावाला, सर्व गटाला आहे. असंच काम शाळेतर्फे होत राहो अशी मी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथूनही पुढे पक्षी हा एक निसर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणून पक्षी असले तर निसर्ग वाचेल आणि निसर्ग वाचणं ही काळाची गरज आहे. म्हणून आपण पक्ष्यांसाठी हा चांगला उपक्रम केला याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
पक्षी संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी चिमुकल्यांचा पुढाकार हा प्रेरणादायी आहे. मुलं पक्षी वाचवा या अभियानाकरता जागृती करणार आहेत. आम्ही पुढाकार घेतलाय, आपणही घ्यावा, हा छोटासा संदेश ते देत आहेत. News bureau, Kasmade update, Malegaon.